नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी 38 वर्ष सेवा केली. या काळात अनेक आनंददायी, प्रेरणादायी प्रसंग घडले, ते आपल्याला ऐकवावेत म्हणून ही आनंदाचे ए. टी. एम. नावाची व्याख्यानमाला सुरू केली. त्यातला एक अत्यंत प्रेरणादायी प्रसंग मला आठवतो. बँकेत मी क्लर्क म्हणून लागलो, ऑफिसर म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी केलं आणि मॅनेजर म्हणून बँक ऑफ महाराष्ट्र अमरावतीला रुजू झालो. आणि माझ्याकडे जिल्ह्याचंही काम असायचं, शाखा आणि डिस्ट्रिक्ट कोऑर्डिनेटर म्हणून जिल्ह्याचं. आमच्या अमरावतीच्या जवळच, किंबहुना अमरावतीचाच भाग म्हणा, तपोवन म्हणून एक भाग आहे. त्या तपोवनमध्ये आमचं एक्सटेन्शन काउंटर होतं. आणि त्या तपोवनचं वैशिष्ट्य काय, तर ती कुष्ठरोग्यांची वसाहत होती. त्यांची वसाहत म्हणण्यापेक्षा तपोवन नावाची संस्था दाजीसाहेब पटवर्धन, डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांनी ती उभी केली होती. अशा पद्धतीची संस्था महाराष्ट्रात सुरू करणारे ते पहिले. नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे ते मित्र होते. राष्ट्रपती कोणाला करायचं याची ज्यावेळेला यादी झाली होती त्याच्यात एकदा त्यांच्या नावाची शिफारसही झाली होती. एवढं महान व्यक्तिमत्व हे होतं. पण त्यांच्या मनात आलं, आता मला हे नको आहे, मला गरिबांची सेवा करायची. आणि गरिबांची सेवा करायची असेल तर अत्यंत खालचा माणूस कोण, तर तो कुष्ठरोगी. म्हणून त्यांनी कुष्ठरोग्यांसाठी तपोवन नावाची संस्था सुरू केली. त्यांनी विनंती केली होती बँक ऑफ महाराष्ट्राला की इथं बँकिंग व्यवहार व्हायला पाहिजेत काहीतरी. तर ब्रँच काढायला काही बँकेने अनुमती दिली नव्हती, पण काहीतरी व्यवहार सुरू व्हावेत म्हणून एक्सटेन्शन काउंटर काढलं होतं. एक्सटेन्शन काउंटरला काय असतं, फक्त ठेवी घेतल्या जातात. आता तिथं ठेव कोणाची येणार, त्या संस्थेची. आजूबाजूचे काही असले साधारण अशांच्या जवळ फार वस्ती असत नाही.
आणि ते एक्सटेन्शन काउंटर चालू होतं. मी तिथं ब्रांच मॅनेजर म्हणून ज्यावेळेला त्याचा चार्ज घेतला शाखेचा, त्यावेळेला तिथल्या पद्धतीप्रमाणे चार्ज देण्याघेण्याचा असा एक कार्यक्रम व्हायचा शाखेत. आणि आधी जे DB Kulkarni म्हणून मॅनेजर होते ते उत्साही होते, त्यांची इंदोरला बदली झाली होती आणि मी पुण्याहून तिथं गेलो होतो. तर मला चार्ज द्यायचा, याला त्यांनी अध्यक्षस्थानी डॉक्टर शिवाजीराव उर्फ दाजीसाहेब पटवर्धनांना आणलं होतं आणि त्यांच्या हस्ते मला ते पत्र दिलं आणि तो चार्ज घेतला मी. त्या दिवशी ते म्हणाले, तुम्ही आलात ना, आता आमची हे एक्सटेन्शन काउंटर जे आहे तपोवन, त्याची शाखा करून द्या. मी म्हटलं ठीक आहे. मी आमच्या हेड ऑफिसला वगैरे लिहिलं. शाखा काढायची झाली तर व्यवसाय पाहिजे, कर्ज घेणारे लोक पाहिजेत. ते म्हटलं आपण करू. पण पुढचा खरा महत्त्वाचा प्रश्न होता की तिचं स्टाफ काम करायला तयार होईल का नाही, की कोणाशी व्यवहार करायचा, कुष्ठरोग्यांशी करायचा. आणि एक संसर्गजन्य हा रोग आहे का काय अशी एक नकळत भीती सगळ्यांच्यात होती. मी वरचेवर स्टाफशी बोललो, त्यांना तयार केलं आणि हेड ऑफिसला सांगितलं की स्टाफही तयार आहे, जागा तपोवन देते, तर आपण ही ब्रँच करूया. आणि रिझर्व्ह बँकेकडनं त्याची परवानगी मिळाली आणि आमची ती ब्रँच झाली. ब्रँचच्या उद्घाटनाला अनेक जणांना आमंत्रणं दिली होती. म्हटलं कोण येते बघूया कुष्ठरोग्यांच्या वसाहतीत. पण आमचे कर्मचारी आले होते आणि अतिशय उत्साहात असं सबंध शाखा ती असे सुशोभित केली होती आणि कुष्ठरोग्यांची काही खातीही त्या दिवशी उघडली होती. आणि त्यांना सांगितलं, ह्या कुष्ठरोग्यांना आता तुम्ही नुसतं बसवायचं नाही, त्यांना व्यवसाय आहे. तो म्हणले आम्ही करायला तयारच आहे, त्यांच्यासाठी आम्ही हातमाग आणलेले आहेत आणि हातमागावरनं ते असं विणकाम करून सतरंजा बनवणार, बस्करं बनवणार, कापड बनवणार. म्हटलं चांगलं आहे, किती पाहिजे ते, किती लोक घेणार ते करा. हातमागाचं सबंध असे नियोजन केलं त्याचं आणि त्याला केवळ 4% व्याजाने कर्ज दिलं. त्या काळात असं मोफत बिफत तर काही नव्हतंच, पण 4% म्हणजे आम्ही ठेवीदारांना सेव्हिंगवर 3% देतो आहे, फिक्स्ड डिपॉझिटवर 9% देतो आहे. सरासरी आम्ही देतो जे व्याज आम्हाला ठेवी मिळतात ते 5% 6% तरी आहे, तरी आम्ही कर्ज यांना 4% दिलं. का तर ही जनसेवा आहे, मुद्रे लोकमंगला हे डोक्यात आहे, ते करायचंच म्हणून ते दिलं. दाजीसाहेबांना फार आनंद झाला. उंच धिप्पाड गोरेपान असं फेटा घातलेलं आहे, किती उत्साहात त्या दिवशी ते फिरत होते. आणि मला त्यांनी शाबासकी दिली, वा वा, तुमच्या हातनं हे व्हायचं होतं म्हणून झालं, चांगलं आहे.
ब्रांचचं उद्घाटन झालं होतं. दाजीसाहेब पटवर्धनांनी सगळ्यांना भोजनासाठी आमंत्रित केलं. जमिनीवरच असं बसकरं बांधलेली, त्याच्यावर आम्ही बसलो होतो. पण माझ्या लक्षात आलं, एक नेहमीचा माणूस आणि एक कुष्ठरोगी, एक नेहमीचा माणूस एक कुष्ठरोगी, अशी पंगत मांडलेली होती. थोडी मनात पहिल्यांदा वाटलं हे बरोबर चाललं आहे ना, आपल्याला काही त्रास तर होणार नाही ना. पण म्हटलं दाजीसाहेबांनी सगळ्यांना विश्वास दिलेला आहे की कुष्ठरोग हा संसर्गजन्य रोग नाही आणि त्या लोकांशी आपण प्रेमानं वागलं पाहिजे. त्यांच्यावर जेवलं तर त्यांना जो आत्मविश्वास निर्माण होणार आहे त्यातनंच सगळे प्रकल्प व्यवस्थित होणार आहेत. आणि कोणती मनात भीती न ठेवता आम्ही बसलेलो होतो. पण माझ्या पुढं अजून एक काळजीचा विषय होता. काय, मी माझ्या मुलाला घेऊन गेलो होतो या कार्यक्रमाला आणि तो त्यावेळेला दुसरीमध्ये होता. आपल्याला काय झालं तर बघू, मुलाला काय आणखीन याच्यात व्हायचं आहे का काय, त्यालाही जेवायला बसवलेलं होतं. पण काही आम्ही मनात आणलं नाही. दाजीसाहेब पटवर्धन म्हणाले, या मुलाला तुमच्या जर मोठं करायचं असेल ना तर दोन गोष्टी करा. काय? ते म्हणाले, त्यांना जिवंत पक्षी दाखवा, जिवंत पक्षी दाखवा. आणि दुसरी गोष्ट, त्याला एक स्वतंत्रपणे रोप लावायला लावा आणि ते मोठं व्हायची जबाबदारी त्याच्यावर द्या. मला त्यावेळेला त्यातला सगळा अर्थ लक्षात आला नाही. मी हो म्हटलं. आणि ज्या ज्या वेळेला मी त्या दोन्ही गोष्टीचा आता विचार करतो त्यावेळेला म्हणतो, काय सामर्थ्य आहे या दोन प्रकल्पामध्ये. झाड लावलं म्हणजे ते मोठं होतं आहे, मोठं होतं आहे आणि नकळत आपणही मोठं व्हायचं आहे हे शिक्षण मिळत राहतं. आणि दुसरी गोष्ट पक्ष्यांची आहे. पक्षी आहेत हे सतत कार्यरत राहतात, एनर्जी आहे त्यांच्यात आणि सगळ्यांना आनंद देतात ते, असे व्यंग त्यांचा चाललेला असतो. ह्या दोन गोष्टी मी त्यालाही सांगितल्या, त्यानंही त्या अंमलात आणल्या. खरं तोही मोठा झाला, पण आपल्या हातनं एक कुष्ठरोग्यांच्या वसाहतीमध्ये शाखा उघडायच्या ह्याच्यात बँक ऑफ महाराष्ट्राच्या अनेकांनी त्याच्यात मदत केली असणार, मी त्याच्यात सहभागी झालो. अशी ही प्रेरणादायी कथा आहे. तुम्हाला आवडली तर अजून पुढे सांगा, शेअर करत राहा. धन्यवाद.